नमस्कार मित्रांनो, तर आपण बघा आता आपले पन्नास के फॉलोअर झाले, त्यामुळे आपण सेटअप Giveaway करणार होतो. तर तेव्हा आपल्याला शक्य झालं नाही, साऊंडची ऑर्डर आपल्याकडे भरपूर होते, त्यामुळे आपण Giveaway केला नाही. तर आता आपले सिक्स्टी फाईव्ह के झाले, आपल्याला लेट पण झालं द्यायला, त्यामुळे आपण एक नाही दोन नाही तर तीन तीन सेटअप Giveaway करणार आहे.
तीन तीन साऊंड जाणार आहे.
तर त्या Giveaway मध्ये तुम्हाला पार्टिसिपेट करण्यासाठी आपल्या चॅनलला पहिला तर फॉलो केलेलं गरजेचं आहे आणि आपल्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब आणि आपल्याला फेसबुकला पण अकाउंट आहे त्याच्यावर पण फॉलो करून ठेवा, त्याच्यावर पण तुम्हाला चांगले चांगले अपडेट येतील.
आणि लाईक, शेअर,
आणि आपल्या प्रत्येक रील्सला तुम्ही लाईक कमेंट केलेले पाहिजे आणि शेअर पण करा नक्की. तर असे सेटअप बघा आपण कसे दोन बाय दोन टॉप अख्खा सेटअप देणार Giveaway मध्ये, प्लस अँप्लिफायर पण देणार
प्रॉपर फिनिशिंग ऑसवालची मशीन भेटणार तुम्हाला साऊंड सोबत, परत एक पट्टा भेटणार, प्लाझ्मा.
तुम्हाला. बघा मित्रांनो, आपण हा पण गिव्हअवेचा सेटअप सेम पाहिजे, कोणी गिव्हअवेला ऑर्डर दिली तर सेम असा आपण देऊ, जे विनर होईल त्याला पण आपण सेम असा देऊ, जसं डिमांड असेल कस्टमरची तसे देऊ. आपण स्वतःच्या साऊंडचं नाव नाही देऊ, ज्या कस्टमरला जसं पाहिजे असेल Gift त्याचा आहे म्हणून आपण त्याच्या नावाने देऊ. तर असे सेटअप घेण्यासाठी मित्रांनो तुम्ही आपल्या ह्याच्यावर फॉलो आणि सबस्क्राईब करून घ्या आणि पुढच्या व्हिडिओत तुम्हाला कळेल बघा Giveaway पार्टिसिपेट करण्यासाठी काय काय गरजेचं आहे आणि काय काय लागणार आहे. तर भेटूया पुढच्या व्हिडिओत, धन्यवाद. मित्रांनो, हे आपले बघा पार्ट टू व्हिडिओ आहे. आपण पहिल्या व्हिडिओ सांगितलं बघा तुम्हाला Giveaway कशी काय होणार आहे, तुम्ही बघितलं नसेल तर पहिला व्हिडिओ बघून घ्या. तर आता आपण बघा मित्रांनो, आपले जे व्हिडिओ आहेत का त्याला प्रत्येक जे आपले गिव्हअवेचे व्हिडिओ आहेत त्यांना मिनिमम शंभर के व्ह्यू असले पाहिजे आणि त्यात ज्याचे सगळ्यात जास्त कमेंट आणि ज्याचे लाईक.
लाईक, शेअर, कमेंट त्याच्या असेल बेल आयकन प्रेस करा, तुम्हाला नवीन नवीन अपडेट येईल. मग तुम्हाला आपल्या साऊंडची इन्फॉर्मेशन भेटणार, आपल्याला कसं Giveaway भेटणार, कोण जिंकणार हे तुम्हाला सगळं त्याच्यावर कळून देईल.
तर मित्रांनो तुम्ही लवकरात लवकर आपल्या व्हिडिओला लाईक फॉलो शेअर करून घ्या. शेअर मिनिमम असलीच पाहिजे आणि कमेंट पण मित्रांनो असलीच पाहिजे. प्रत्येक गिव्हअवेच्या व्हिडिओमध्ये त्याची कमेंट पाच मिनिमम तरी असली पाहिजे, तरच आपण त्याला सिलेक्ट करू. आपण सिलेक्ट केल्याच्या नंतर पार्ट थ्री मध्ये सांगू की कुणा कुणाला आपण सिलेक्ट केलंय, तसं मग पार्ट थ्रीच्या नंतर आपण मग त्याला Giveaway मध्ये घेऊ आणि त्याला Giveaway देऊ. तर तसेच मित्रांनो लवकर लवकर करून घ्या, व्हिडिओ येईलच लवकर. तुम्ही आपल्या फॉलो करून घ्या, सबस्क्राईब करून घ्या, बेल आयकॉन प्रेस करून ठेवा, व्हिडिओ कधी येईल व्हिडिओ तुम्ही चुकू नका मित्रांनो, कारण की आपण एक नाही दोन नाही तर तीन तीन सेटअप Giveaway करणार आहे.
तीन तीन सेटअप Giveaway करणार.
तर चान्स तुम्ही घालू नका, तर लवकरात लवकर तुम्ही व्हिडिओ पाहून घ्या. धन्यवाद.